Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Lok Sabha निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान संविधान बदलावरून नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू होते. ही चर्चा कुठे शांत होत नाही तोवर आता मनुस्मृतीच्या चर्चेवरून राजकीय वातावरण तापलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात मनुस्मृतीवरून वारंवार वादाची ठिणगी पडत असते. यावेळी तर मनुस्मृती शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला जात असल्याच्या आरोपावरूनच वाद सुरू झालाय. चातुर्वर्ण्य परंपरा आम्हाला मान्य नाही. ज्या महापुरुषांनी महाराष्ट्र घडवला त्या महापुरुषांची शिकवण लहान मुलांना देणं गरजेचं आहे. राज्यात मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात सहभाग होऊ देणार नाही असं chhagan bhujbal यांनी स्पष्टच सांगितलंय. तर hindu janjagruti समितीनं मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करण्याला पाठिंबा दर्शवलाय. मात्र अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा खरोखर उल्लेख आहे का आणि आहे तर नेमका काय उल्लेख आहे, उल्लेख असलेल्या त्या श्लोकाचा काय अर्थ होतो, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया काविरे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. राज्य सरकारकडून इयत्ता तिसरी ते बारावीच्या शालेय अभ्यासक्रमात मनाचे श्लोक आणि भगवद्गीता तर भारतीय मूल्यांची ओळख करून देण्यासाठी मनुस्मृतीतील श्लोकांचा वापर केला आहे. N C E R टीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याचा हा अभ्यासक्रम तयार केला आहे. त्यावर आक्षेप आणि सूचनाही मागवल्या आहेत. यावरूनच या नव्या वादाला तोंड फुटलंय. पारंपरिक आणि प्राचीन ज्ञानाची ओळख विद्यार्थ्यांना करून देण्याच्या नावाखाली मनुस्मृती अभ्यासक्रमात आणत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. sharad pawar, devendra fadanvis, रमेश शिंदे, रामदास आठवले, वर्षा गायकवाड यांनी एकमेकांवर या विषयावरून टीका टिप्पण्या सुरू केल्या. जाणून घेऊयात नेमका काय आहे हा श्लोक. शालेय शिक्षणाच्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यातील भाग ब त्र्याऐंशी मध्ये मूल्ये आणि स्वभाववृत्ती नावाचं एक प्रकरण आहे. या प्रकरणात मनुस्मृतीचा संदर्भ देत हा श्लोक देण्यात आलाय. अभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविना तत्वारी तस्य वर्धन्ते आयुर्विद्याय शोबलम असे या श्लोकाचे शब्द आहेत. अभ्यासक्रमात दिलेल्या या श्लोकाचा अर्थ ज्येष्ठ नागरिक, पालक, शिक्षक यांची सेवा आणि आदर केल्यास आयुष्य, विद्या, यश आणि बळ वाढते असा विश्वास देणार आहे. मात्र मनुस्मृतीला नेमका विरोध का होतोय? तर मनुस्मृतीत स्त्री आणि पुरुषांमध्ये असमानता, चातुर्वर्ण्य व्यवस्था, दलितांवर गुलामगिरी लादणे, शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारणे, जाती व्यवस्था अशा अनेक विषमतावर आधारित आणि ब्राह्मण्य वर्चस्ववादाची भूमिका घेणारा ग्रंथ असल्याने याला सर्वात आधी महात्मा फुलेंनी विरोध केला आणि पुढे महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीची होळी केली होती. आता याच ठिकाणी मनुस्मृतीच्या या वादानंतर जितेंद्र आव्हाड देखील मनुस्मृतीच्या प्रतींची होळी करून सरकारचा निषेध करणार आहेत. सरकारच्या या निर्णयाविरोधात एकत्र येण्याचे आवाहन देखील आव्हाड यांनी केले. तर याबाबत रामदास आठवले यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी चर्चा करून मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमात घेण्याबाबत तीव्र विरोध दर्शवलाय.
यावेळी दोघांमध्ये झालेल्या चर्चेत दीपक केसरकर यांनी शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक येणार नसल्याचे ठोस आश्वासन आठवले यांना दिले आहे. त्यामुळे तुर्तास या वादाला स्वल्पविराम लागलाय. मात्र पुढे मनुस्मृतीचा समावेश खरोखर शिक्षणात केला गेला तर काय होऊ शकतं? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर आपण मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.